मला पण माहिती नाही काय आणतायत बाहेरून. आज मला म्हणले की जेवण नाही बनवायचं मम्मी, आम्ही बाहेरून खाणार आहे काहीतरी. मी त्यांना म्हणलं रोज रोज बाहेरचं खाणं चांगलं नाही आहे, तर घरात बनवू आपण आज. तर नाही म्हणले, आज आम्ही सेकंड अँड थर्ड नंबर आणलो तर आम्हाला पार्टी पाहिजे म्हणून. सो त्याच्यामुळे त्याच्या बाबांबरोबर गेल्यात आणि जाऊन घेऊन येत आहेत बाहेरून जेवण. काय आणतायत मला पण काहीच माहिती नाही. जेवण घेऊन येत आहेत की स्नॅक्स घेऊन येत आहेत की काय, काहीच माहिती नाही. मला फक्त म्हणले की आज जेवण बनवू नको मम्मी, आज जेवणाला सुट्टी. तर चला, कधी कधी बरं वाटते असं पोरं नवरा कधी कधी घरात जेवायला बनवायला नाही बनवायचं आहे, काहीतरी बाहेरून आणायचं आहे, काहीतरी खायचं आहे असं म्हणलं तर खूप बरं वाटतं आहे मनाला. कारण 4-5 घरी मी स्वयंपाक बनवते, स्वयंपाक बनवून बनवून इतकी थकलेली असते ना, खूप म्हणजे खूप. तर घरी येऊन परत जेवण बनवायचं म्हणलं तर खूप जास्त कंटाळ येऊन जातो मला. सो जास्त बाहेरचं खाणं पण चांगलं नाही आहे, घरीच बनवायला पाहिजे ॲक्च्युली. पण कधीतरी असं वाटतं आहे मला की घरी जेवण नाही बनवायचं, काहीतरी बाहेरून आणायचं असं कुणी म्हणलं ना तर मी खूप म्हणजे खूप हॅप्पी होते. <laughs> त्याच्यामुळे सो आज पोरांच्या स्पोर्ट डेच्या सेकंड थर्ड क्रमांक आल्यामुळे त्यांच्याकडून पार्टी, ॲक्च्युली त्यांना पार्टी नाही मला पार्टी मिळते आहे, कारण मला जेवण नाही बनवायचं आहे म्हणून. तर काय आणतायत माहिती नाही मला, पण बघू आता, गेलेले तर आहेत त्यांच्या बाबांबरोबर, काय आणतायत बघू. दाखवते मी तुम्हाला आणल्यानंतर पूर्ण ब्लॉगमध्ये बघा तुम्ही. ॲक्च्युली प्रॉपर जेवण आणायला पाहिजे कारण जेवण हेल्दी आहे. सो बाहेरचं जेवण हेल्दी नाही आहे, ते तर आहेच. घरचं जेवण ॲक्च्युली हेल्दी आहे, पण बाहेर स्नॅक्स खाऊन रात्री झोपण्यापेक्षा काहीतरी गरम गरम जेवण जेवलेलं बेटर आहे. तो बघू आता काय घेऊन येतात, मग मी तुम्हाला सांगते पूर्ण ब्लॉगमध्ये बघा तुम्ही. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmidoom. तर कशात यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. सो श्रेया आणि श्रेयचं स्पोर्ट्समध्ये सेकंड अँड थर्ड नंबर आलेला आहे दोघांचं, त्याच्यामुळे तर आज मला ते लोकं जेवण नाही बनवू देत आहेत, कारण त्यांना खायचं आहे बाहेरचं. तर काय खायचं ते पण सांगत नाही आहे, पण त्यांच्या पप्पाबरोबर गेलेले आहेत आणायला. तर फायनली घेऊन आल्यात श्रेया श्रेयस दोघंजण बाहेरून पार्सल. तर श्रेयस आज तुम्हाला काय म्हणला होता जाताना, फोनमध्ये काय म्हणला होता की मम्मी आज तुला स्वयंपाकाला सुट्टी. तर आज आम्ही घेऊन येतोय बाहेरून. मम्मीचा विचार करता सोना तू? हां, thank you so much सोना. तर मी तेच सांगितलं ब्लॉगमध्ये की आज माझ्या पोरांनी मला म्हणलं की मम्मी जेवण नाही बनवायचं, आज तुला जेवणाला सुट्टी का नाही?
हा.
हां? रोज बनवते म्हणून. श्रेया पण, श्रेया आणि श्रेयस दोघं जण तुम्ही मला फोनमध्ये काय म्हणले की मम्मी आज जेवायला बनवू नको, आम्ही आणतोय बाहेरून काहीतरी खायला.
हा.
तर आज थर्ड सेकंड आलेले आहेत दोघं जण, म्हणून काय घेऊन आलेत माहिती नाही, बघू. पार्सल काय आहे, ब्रेकफास्ट की काय, डोसा, जेवण काय आहे?
Dinner.
Dinner, proper dinner.
हा.
ते बघ काय म्हणतायत पप्पा, काय म्हणतायत बघ बरं.
मस्त आहे मेडल, छान छान, कॉंग्रॅच्युलेशन. तर चला आता बघू जेवण खोलून काय काय आहे जेवणाला. ताट वाढून घेते.
मी रेस मध्ये सेकंड आलो.
ताटमध्ये.
आणि मी रेस मध्ये थर्ड आले.
Congratulation, proud.
Thank you. चला, तुम्ही पण जेवण करा आता.
तर चला आता.
आम्ही पण जेवण करायला लागलो. मम्मी रोज आमच्यासाठी जेवण बनवते, म्हणून आज मम्मीला जेवण बनवायसाठी सुट्टी.
आज हे दाल, हे पनीर टिक्का घेतलाय आम्ही.
हे तर चला, आमचं छानपैकी जेवण झालं आहे आणि आम्ही आता जातो आहे आईस्क्रीम खायला. जेवणाच्या नंतर आईस्क्रीम खाण्याची मजाच वेगळी असते. पण ॲक्च्युली खूप थंडी आहे, त्याच्यामुळे थोडं थोडंसंच खाणार आहे, दोन बाईट दोन बाईट. मी तर बदाम शेक घेणार आहे, बाकी पोरं काय घेतात त्यांची मर्जी.
मी पण बदाम शेक.
तर चाललो आहे आता बाहेर.
मम्मी, तुटलं.
जेवण खूप जास्त झालं, त्याच्यामुळे थोडंसं वॉक करत जाणार आहे आम्ही हळूहळू, गाडीवर नाही जाणार आहे आज. हे तर काल खूप उशीर झाला आम्हाला बाहेर आईस्क्रीम खाऊन यायला. आल्यानंतर बिग बॉस बघून झोपून गेलो आम्ही. तर चला, ब्लॉग इथेच एंड करते आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये.
बाय.